मेचा महिना लागला की आंब्याचा सीझन थोडा संपतच येतो आणि ओल्या भुईमुगाच्या शेंगाचा सीझन चालू होतो. आणि ओल्या भुईमुगाच्या शेंगाची ही तिखट आणि चमचमीत अशी पोळी बनवलेली आहे आणि ह्यासोबत खूप छान लागते. चला रेसिपी सुरू करूया. काय केले मी, 1 किलो अंदाजे शेंगा, भुईमुगाच्या शेंगा मी बाजारातून विकत आणलेल्या होत्या. त्या अशा टच टच करून आणि सगळे शेंगदाणे मी काढून घेतले. वाटीभर शेंगदाणे मी घेतलेले आहेत. आणि काय करायचे, गॅसवरती कढई ठेवायची. कढई तापली की 1 वाटीभर शेंगदाणे घेतलेले होते फोडून, ते शेंगदाणे कढईमध्ये टाकून द्यायचं. चमच्याच्या साहाय्याने हळुवारपणे शेंगदाणे भाजून घ्यायचं. मी कढईला हात लावण्याचं कारण कढई ना अशी हलते इकडं तिकडं, त्यामुळे मी हात लावलेला होता. आणि मी एका वाटीमध्ये लसूण आणि थोडासा अद्रकसुद्धा घेतलेला होता, तोसुद्धा त्यामध्ये टाकून द्यायचं आणि भाजून घ्यायचं. आणि थोडंसं लालसर असं थोडंसं जास्त भाजायचं नाही आहे, नाही तर करपट वास येईल. आणि भाजणं झालं की काढून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आणि थोडंसं थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून आपल्याला दरदरीत वाटायचं आहे, बारीकसुद्धा वाटायचं नाही आहे. माझी आई आणि बहीण खूप एक्सपर्ट होत्या बरं का स्वयंपाकामध्ये. आणि मी काय जास्त स्वयंपाकामधला विषयच मला अजिबात आवडतच नव्हता. मी खूप स्वयंपाकामध्ये आळशी आहे बरं का, मला अजिबात स्वयंपाक करायला आवडत नाही. मी एका बाऊलमध्ये काय केलं, वाटलेलं दरदरीत मिश्रण सगळं काढून घेतलं आणि त्यावरती मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद, तिखट मीठ, काश्मीरी लाल मिरची, धना पावडर, एव्हरेस्ट मसाला, थोडासा गोडा मसालासुद्धा टाकला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हे सगळं ना हाताने मिक्स करून ठेवायचं आहे. आणि मी ना एका बाऊलमध्ये काय केलं होतं, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला, ह्याच्यासाठी गव्हाचं पीठसुद्धा लागणार आहे. आणि थोडंसं मीठ आणि थोडासा ओवासुद्धा टाकायचं आहे. आणि कशी खरपूस अशी शेंगदाण्याची पोळी लागणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ हळुवारपणे मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि घट्टही नाही, थोडंसं मीडियमच मळून घ्यायचं आहे. आणि पांढरा शुभ्र कपडा यावरती ओला करून आपल्याला हा गोळा पिठाचा झाकून ठेवायचा आहे. आणि झाकून 5 मिनटं अंदाजे ठेवायचं आहे आपल्याला. आणि नंतर परत एकदा त्यावरचा पिठावरचा कपडा काढून घ्यायचा, थोडंसं तेल टाकून आणि छान हाताने मळून घ्यायचं आहे.
मळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ मस्त जोर लावून आणि मस्त छोटे छोटे गोळे करा. अगर तुम्हाला मोठे गोळे करायचे आहेत आणि मोठ्या आकाराची पोळी बनवायची असली तर अंदाजे 2च पोळ्याचं ते पीठ होतं आणि छान थोड्या आकारामध्ये मी मिडियम आकारामध्ये गोळा बनवून घेतला. आणि पुरणपोळी जसं बनवतो ना आपण तसंच हा प्रकार आहे आणि तशीच पोळी आपल्याला आलू पराठा पण बनवतो ना आपण, आलू पराठा किंवा पुरणपोळीसारखं भरून घ्यायचं आहे. थोडंसं पुढच्या साईडला ना दाबून घ्यायचं आणि मस्त असा गोलसर गोळा करून घ्यायचा. पिठामध्ये ह्याला उंड्याला पीठ लावून घ्यायचं आणि मस्त हाताने असं दाबायचं आणि पोळी लाटून घ्यायची. पोळी पराठा एवढीच ठेवायची. आलू पराठा जेवढा आपण लहान किंवा मोठा तुम्ही जसं बनवता तसं, मी तर मीडियम आकारामध्येच आलू पराठे जर बनवत असेल तर मीडियम आकारामध्येच बनवते. माझं जेव्हा लग्न झालं होतं ना त्यावेळेस मला अजिबात स्वयंपाक करायला अजिबात येत नव्हता आणि खूपदा मी चुकायची बरं का. आता मी रेसिपी चॅनल माझं खोललं आहे, मला खूप आनंद आहे आणि मला ना स्वप्नात असल्यासारखंच वाटतं कधी कधी. पण मी स्वतः बनवते का मला माझ्यावर सुद्धा अजूनसुद्धा विश्वास नाही आहे की मी स्वतः स्वयंपाक करते आणि मी रेसिपी चॅनल उघडलं आहे, व्हिडिओ बनवते. मला अजिबात असं वाटत नाही की मीच स्वतः हे काम करते म्हणून. खूप आत्मविश्वास वाढला आहे बरं का आता. आणि आपली पोळी ना तूप टाकून खाली वरी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आणि दह्यासोबत खाऊन घ्यायची आहे बरं का. दह्यासोबत खूप छान लागते.